Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज आपण कायम सकारात्मक कसं राहायचं ह्याच्याबद्दल बोलूया. कितीतरी मुलं मुली म्हणतात, अहो मॅडम, तुम्ही म्हणता be positive, be positive, but how we can be positive always? त्यामुळे पॉझिटिव्ह राहणं हे कसं राहायचं? नो डाऊट, दिवसातले 24ही घंटे तुम्ही पॉझिटिव्ह असाल असं मी म्हणत नाहीये. प्रत्येकाला कधी कधी अधूनमधून जरासं निगेटिव्ह फील होते. जे काम आपण करत असतो हे काही नको, सोडून देऊया, मला काही जमणार नाही असं वाटते. सपोज तुम्ही UPSC, MPSCची परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला बरेच वेळेला असं वाटत असेल, नाही बाई, मला काही जमणार नाही, हे सोडून देतो. हे साहजिक आहे. पण आपल्याला काय यायला पाहिजे? एक मिनिटात आपण मोटिवेटेड होऊन पॉझिटिव्हली विचार करायला पाहिजे. हो, का होणार नाही? आतापर्यंत कितीतरी गोष्टी मी केलेल्या आहेत जे मला वाटत होतं अशक्य आहे, मी करू शकणार नाही असं, ते आज मी विचार केला तर नाही, मी करू शकतो. त्यामुळे सतत मोटिवेटेड राहावा. आणि मेन एस्पेशली विद्यार्थ्यांना ते मला सांगायचं आहे, तुमचे आईवडिलांचे चेहरे तुमचे डोळेसमोर आणा. आपल्यासाठी अहो आपण अगदी लहान बाळ असल्यापासून किती सगळ्या गोष्टी ते केलेल्या आहेत आपल्यासाठी, हेच विचार करा. हे तुम्ही विचार केलात का नाही, नॅचरली तुम्ही मोटिवेटेड राहता. हो, ह्या माणसांना मला खुश ठेवायचं आहे, ह्या माणसांनी माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि अजूनही करतात. अहो, वडील स्वतःसाठी 500च्या चप्पल घेत नाहीत, पण आपले मुलांसाठी 5,000चे बूट घेऊन देतात.
स्वतः भोकं पडलेलं बन्यान घालत असतील, पण आपले मुलाला अगदी ब्रँडेड छान कपडे घेऊन देतात. त्यामुळे आपले आई वडिलांचे चेहरे तुमचे डोळेसमोर आणा, तुम्ही कायम मोटिवेटेड राहता. ह्याच्याशिवाय बऱ्याच गोष्टी आहेत आपण आपल्याला मोटिवेटेड ठेवायच्या. त्यातल्या प्रत्येकाला काही सगळ्या करता येतील असं नाहीये किंवा स्वतःला त्या आवडतील असंही नाहीये, पसंत पडतील असंही नाहीये. पण मी इथे सगळ्या गोष्टी सांगते, जे तुम्हाला पटते त्या तुम्ही रोजचे तुमचे जीवनात आणू शकता. फर्स्ट थिंग is books, पुस्तकं. हे बघा, आपल्याला कधी आपले मित्र हात देतील एखाद वेळेस, पण पुस्तकं तुमची कधी मैत्री सोडणार नाहीत. एखाद दिवस तुम्ही असा विचार करा, धो धो पाऊस पडतो, तुम्ही बाहेर जाऊ शकत नाही, ते दिवशी इवन नेट नाहीये, तुम्ही बाहेर कुठेही कोणाशी संपर्क साधू शकत नाही, विचार करा. अशा दिवशी तुम्ही काय करणार? आपले कपाटातलं एक चांगलं आपल्याला आवडतं पुस्तक काढणार आणि वाचत बसणार. कसं दिवस गेला हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. का म्हणजे ही पुस्तकं आपले मित्र तरी आहेतच, मोटिवेशनल पण आहेत आणि आपल्याला ज्ञान देणारी पण आहेत. त्यामुळे पुस्तकं, मॅगझिन्स सगळं आलं आहेत. नंतर रायटिंग. काही लोकांना लिहायला आवडते, त्यामुळे तुम्ही लिखाण पण डेव्हलप करू शकता. इन the beginning तुम्हाला आवडतात त्या गोष्टी लिहित जावा आणि हळूहळू हेतनं रूपांतर होऊन तुम्ही एक दिवस मोठे लेखकसुद्धा बनू शकता. नाहीतरी आपण आपल्या भावभावना ह्या आपले रायटिंगमधनं एक्सप्रेस करू शकतो.
त्याच्याशिवाय आपले अवतीभोवती एवढी लोकं आहेत, ते सगळ्यांकडनं आपण शिकू शकतो. माणसांकडनं शिकू शकतो, निसर्गाकडनं शिकू शकतो, प्राणी पक्ष्यांकडनं सुद्धा शिकू शकतो. तुम्ही म्हणाले, हे कसं काय हो मॅडम, माणसांकडनं मी समजू शकतो, निसर्गाकडनं कसं आपण समजू शकतो? अहो, तुम्ही लहान असताना तरी आंब्याच्या झाडाला कैरा लागल्यावर किंवा चिंचेच्या झाडाला चिंचा लागल्यावर दगड मारून कैऱ्या पाडलेल्या आठवते? येस. तुम्ही दगड मारलात झाडाला, पण झाडानं काय दिलं तुम्हाला? कैरी दिली. हे आपण कसं शिकतो? निसर्गातून शिकतो. आपल्या आजूबाजूला फुलं आहेत, अगदी हसत आहेत आपल्याकडे, आपल्याला आनंद देतात. त्यामुळे आपण निसर्गाकडनं किंवा इवन प्राण्यांकडनं, मी सांगितलं तुम्हाला डिसिप्लिन, मुंगी बघता का नाही किती डिसिप्लिन्ड आहे. In the same way faithfulness, कुत्रा बघा. हे सगळ्या गोष्टी आपण आपल्या अवतीभोवती असलेले प्राण्यांकडनं सुद्धा शिकू शकतो. त्यामुळे आपण सगळ्यांकडनं जिथे आपल्याला शिकायला मिळते तिथून शिकूया आणि आपल्याला पॉझिटिव्ह ठेवूया. Meditation helps a lot. रोज उठल्यावर 5 मिनटं आणि झोपायचे आधी 5 मिनटं मेडिटेशन करा. Look at the miracle that happens. हो, आज फॉरेन कंट्रीजमध्ये फॉरेनर्स हे सगळे शिकायला लागलेत, फॉलो करायला लागलेत. आणि आपण इंडियन्स जे आपले देशात जन्मलं, आपण ह्याच्याकडे दुर्लक्ष करतो. तुम्ही करून बघा, 5 मिनटं उठल्यावर आणि झोपायच्या आधी 5 मिनटं, म्हणजे तेव्हा अगदी शांत असते, म्हणून त्या वेळेला तुम्ही एक 5 मिनटं मेडिटेशन करा. इन the beginning आपल्याला शक्य होत नाही, नको ते विचार येतात, मला पण व्हायचं. मग काय करा, तुमचे श्वासावर तुम्ही लक्ष केंद्रित करा, इनहेल आणि एक्सहेल, श्वासावर लक्ष केंद्रित करा किंवा एका पॉइंट करून ठेवा तुम्ही जिथे बसता तिथे समोर, किंवा दिवा लावा, ते दिवेवर कॉन्सन्ट्रेशन करा, काहीही करा. पहिल्यांदा प्रयत्न लागतात. हे बघा, प्रयत्न केल्याशिवाय काही येत नाही. त्यामुळे इन the beginning प्रयत्न करा मेडिटेशन करायचा. मेडिटेशनना खूप खूप फरक पडतो. आणि एक महत्त्वाचं म्हणजे आपण रोज झोपायच्या आधी you should tell gratitude to all whoever have helped you. जे कोणी आपल्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिले, आपल्याला मोठं केले, जे कोणी आपल्याला मदत केलेली आहे, हे सगळ्यांना आपण thank you म्हणायला शिकायला पाहिजे. किंवा बेटर, तुम्ही रोजचं रोज तुमची डायरी लिहायची सवय करा. रोजचं रोज लिहित जावा. Thank you म्हणा सगळ्यांना जे कोणी तुम्हाला इथेपर्यंत पोचायला मदत केलेली आहे, ते सर्वांना thank you म्हणत जावा. ग्रॅटिट्यूड व्यक्त करा, लिहून ठेवा. बघा किती फरक पडतो. तुम्ही हळूहळू पॉझिटिव्ह थिंकर्स बनता. तुम्ही नंतर तुमच्या मनात कधीच नेगेटिव्ह विचार येणार नाहीत, नक्की येणार नाहीत. त्यामुळे हे फॉलो करा. ज्या गोष्टी तुम्हाला पटतात त्या तुम्ही फॉलो करा. प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट जमेल असं नाही. आपल्याला जे जमते तो आपण करू. अच्छा, have a good day.